खरं तर आपला महाराष्ट्र हे एक कृषीप्रधान राज्य आहे आणि इथला शेतकरी हा नेहमीच निसर्गाच्या लहरीवर अवलंबून राहत आलाय. गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्रात अतिवृष्टीचं भीषण संकट आलं आणि त्याचा थेट फटका राज्यातील शेतकऱ्यांना बसला. अतिवृष्टीमुळे लाखो हेक्टरवरील उभी पिकं उद्ध्वस्त झाली. शेतकऱ्यांच्या हातात एक रुपयाही न उरता त्यांनी घेतलेल्या कर्जाच्या डोंगराखाली त्यांना पुन्हा एकदा दबून जावं लागलं. अशा काळात सरकारकडून काही ठोस आणि तातडीचे निर्णय अपेक्षित असतात, पण सरकारनं जाहीर केलेलं 31,628 कोटींचं पॅकेज म्हणजे फक्त एक दाखवायचा बुबुळ ठरलं, अशी परखड टीका bachchu kadu यांनी आपल्या आंदोलनाद्वारे केली आहे. bachchu kadu यांना आपण अनेकदा रस्त्यावर उतरताना पाहिलंय, पण यावेळी ते फक्त राजकीय विरोधासाठी नव्हते, तर शेतकऱ्यांच्या वेदना त्यांना रस्त्यावर घेऊन आल्या होत्या. अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावर त्यांनी सोयाबीन पेटवून सरकारच्या मदत पॅकेजचा निषेध केला. एका बाजूला सरकार आकडे सांगत होती, 31,000 कोटी, 29 जिल्हे, 253 तालुके, पण दुसऱ्या बाजूला शेतकरी विचारत होता की माझ्या खात्यात किती रुपये जमा झाले, आणि या प्रश्नाचं उत्तर सरकारकडे नव्हतंच. bachchu kadu यांनी या सगळ्या विरोधाभासाची सडेतोड उकल केली आहे आणि स्पष्ट सांगितलं की हे पॅकेज म्हणजे निव्वळ बनवाबनवी आहे. बच्चू कडूंचं म्हणणं अगदी स्पष्ट होतं की सरकारनं शेतकऱ्यांच्या डोळ्यात धूळ फेकली आहे. शेतकऱ्यांचं खरं नुकसान हे फक्त एका आकड्याने दाखवता येत नाही. आज जेव्हा सोयाबीन बाजारात फक्त 3,000 रुपयांना विकलं जात आहे, जेव्हा कापसासारखं महत्वाचं पीक 6,000 रुपयांवर घसरलंय, तेव्हा सरकार कुठे आहे? जेव्हा कापसाला योग्य भाव मिळायला हवा तेव्हा शेतकरी तो केवळ अर्ध्या भावाने विकायला मजबूर का आहे? कारण MSP किमान आधारभूत किंमत असली तरी शासकीय खरेदी केंद्रात सुरू नाहीत, मग शेतकरी आपला माल कोणाला विकणार? याच मुद्द्यांवर bachchu kadu भडकलेत. हे आंदोलन केवळ भावनिक नव्हतं, तर त्यात प्रहार शेतकरी संघटनेचा सक्रिय सहभाग होता. कार्यकर्त्यांनी बांगड्या फोडून सरकारविरोधात संताप व्यक्त केला. बांगड्या फोडणं म्हणजे सरकारने जर निर्णय घेण्याची हिंमत ठेवली नसेल तर त्यांनी सत्तेचा बडेजाव करू नये असा तिरकस आणि तीव्र संदेश या कृतीतून दिला गेला. सरकार केवळ पॅकेज जाहीर करून हातवर करू शकत नाही, तर त्या पॅकेजचा फायदा शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचतोय की नाही याची जबाबदारी ही सरकारचीच आहे. बच्चू कडूंचं आंदोलन एका खास मुद्द्यावर केंद्रित नव्हतं. त्यांनी शेतकरी, दिव्यांग, मच्छीमार, मेंढपाळ अशा अनेक उपेक्षित घटकांचे मुद्दे या आंदोलनात उचलले. त्यांचा आरोप होता की सरकारने या सर्व गटांचं राजकीय वापरासाठी शोषण केलं, पण प्रत्यक्षात त्यांच्यासाठी काहीच ठोस केलं नाही. एकीकडे शालेय विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्क माफ करण्याची घोषणा केली गेली खरी, पण ती अट इतकी जाचक होती की त्याचा फायदा फार थोड्याच लोकांना मिळणार आहे. जमीन महसुलात सूट, कर्ज पुनर्गठन अशा अनेक घोषणा झाल्या, पण त्या सर्व पूर्वी जाहीर केलेल्या पोलिसांचा उगाच नवा रंग देण्याचा प्रयत्न होता. या घोषणा शेतकऱ्यांच्या जखमेवर फुंकर न होती, उलट पुन्हा एकदा त्यांच्या विवंचनेची चेष्टा वाटू लागली आहे. सरकारने जाहीर केलं की राज्यात 1 कोटी 43 लाख हेक्टर क्षेत्रावर लागवड झाली होती, त्यापैकी 68 लाख हेक्टर क्षेत्रावर अतिवृष्टीमुळे नुकसान झालंय.
ही आकडेवारीच इतकी भयानक आहे की सरकारनं कोणताही शो न करता तात्काळ आणि थेट आर्थिक मदत जाहीर केली पाहिजे होती, परंतु प्रत्यक्षात काही झालं नाही. सरकारकडून आलेल्या या प्रतिसादामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. बच्चू कडूंनी या असंतोषाला आंदोलनाच्या रूपात व्यक्त केलं. ते म्हणाले की आम्ही आता 28 तारखेला नागपूरकडे मोर्चा घेऊन जाणार आहोत. आम्ही तिथं परत येणार नाही. नागपूरला चारही बाजूंनी घेरल्याशिवाय थांबणार नाही. ही घोषणा केवळ राजकीय धमकी नाही, तर एका सच्चा प्रतिनिधीनं दिलेला निर्धार आहे असं म्हटलं जातंय. ते पुढे असंही म्हणाले की आमचं आंदोलन हे केवळ पॅकेज बाबत नाही, तर कर्जमुक्तीबाबत आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जात नाही तोपर्यंत आम्ही माघारी फिरणार नाही. ही घोषणा म्हणजे सरकारसाठी एक मोठी जागृतीची घंटा आहे. शेतकरी हा एक निसर्गाशी दोन हात करणारा, मेहनतीने आपलं पोट भरू पाहणारा घटक आहे. त्याच्या अंगावर संकट आलं की सरकारनं त्याच्या पाठीशी उभं राहायला हवं. पण आज शेतकरी एकटाच उभा आहे. त्याच्याच समस्यांवर सरकारनं केवळ आकड्यांची ओढाताण करत पळवाट शोधली आहे. बच्चू कडूंनी याच पळवाटेचा पर्दाफाश केलाय. त्यांच्या आंदोलनानं सरकारला केवळ विचार करायला भाग पाडलं नाही, तर संपूर्ण राज्यातील शेतकरी आंदोलनाच्या तयारीत असल्याचा इशारा दिलाय. एकूणच काय तर हे सरकारचं पॅकेज हे एका मोठ्या ढोंगाचं प्रतीक ठरतंय. जेवढा गाजावाजा त्याच जाहिरातींमधून आणि पत्रकार परिषदांमधून करण्यात आला तेवढाच तो फोल निघालाय. शेतकऱ्यांना गंडवण्याचं हे षडयंत्र उघड पाडण्यासाठी बच्चू कडूंनी जो आवाज उठवलाय तो केवळ एक राजकीय प्रतिक्रिया नाही, तर एका असंख्य रडकुंडीस आलेल्या शेतकऱ्याच्या ओरडण्याचं प्रतिनिधित्व आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. अशा परिस्थितीत राज्य सरकारने पॅकेज जाहीर करून आपली जबाबदारी पार पाडल्याचा देखावा केला असला तरी शेतकऱ्यांच्या डोळ्यात धूर सोडून त्यांना गंडवलं गेलं ही वस्तुस्थिती आहे असं बोलायला हरकत नाही. आकड्यांच्या खेळामागे लपलेल्या या बनवाबनवीचा पर्दाफाश बच्चू कडूंनी मोठ्या ठामपणे आणि निर्भीडपणे केलाय. ते केवळ रस्त्यावर उतरले नाही, तर लाखो शेतकऱ्यांच्या मनात दडलेला आक्रोश त्यांनी सरकारच्या दरबारात पोहोचवलाय. आता हे पाहणं महत्त्वाचं ठरेल की सरकार यावर तात्काळ कृती करतं की पुन्हा एखादं पॅकेज जाहीर करून जनतेची फसवणूक करतं. असो, सरकारने जाहीर केलेल्या मदतीवर तुमचं मत काय आहे? तेवढीच मदत पुरेशी आहे का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.